आई-वडिलांचा शोध घेत एक मुलगी फ्रान्समधून थेट बीडच्या परळीमध्ये आलेली आहे. 21 वर्षांपूर्वी या मुलीला वैजनाथ परिसरामधल्या वैजनाथ मंदिर परिसरामध्ये सोडून दिलेलं होतं आणि एका आश्रमामधून फ्रान्समधल्या दाम्पत्याने तिला दत्तक घेतलं होतं. आणि यानंतर 21 वर्षांच्या नंतर आपले आईवडील नेमके कोण आहेत जे भारतामध्ये राहतात त्यांचा शोध घेत घेत ही मुलगी आता फ्रान्समधून थेट आपल्या बीडच्या परळीमध्ये आलेली आहे आणि अजूनही तिचा शोध काही थांबलेला नाहीये, अजूनही तिचा शोध सुरूच असल्याचं कळतंय. तर आताची ही बातमी आपण बघतोय, आईवडिलांच्या शोधामध्ये फ्रान्समधून ही मुलगी थेट बीडच्या परळीमध्ये आलेली आहे. 21 वर्षांपूर्वी वैजनाथ मंदिराच्या परिसरामध्ये या मुलीला सोडून देण्यात आलं होतं आणि त्याच वेळेला एका आश्रमामधून फ्रान्समधल्या दाम्पत्यानं तिला दत्तक घेतलं, तिचं पालनपोषण केलं, तिचा सांभाळ केला आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा आपले आईवडील नेमके कोण आहेत यांचा शोध घेत घेत ही मुलगी पुन्हा एकदा बीडमध्ये आल्याचं दिसतंय.
Beaucoup d'émotions. Après, je suis très contente d'avoir retrouvé Auguste. C'est très émouvant et 21 ans auparavant, il a quand même su me
आम्ही शोधकार्य हे पुढे चालूच राहील आणि बघू आता 8 जूनला सापडली, 1 महिन्याची मूल होती, म्हणजे मेमध्ये तिचा जन्म झालेला आहे 2002ला. तर कोणाला तरी काहीतरी माहिती असेलच आणि प्रत्येकाला माहिती असतं की आपल्या घरातलं मूल किंवा शेजारच्याचं मूल जर दिसत नसेल तर कुठेतरी सोडून आले काय आले काय, सांगोपांगी चर्चा होतेच. तर कुणीही ऐकली असेल, कोणाला माहीत असेल तर प्लीज पुढे या आणि आम्हाला कळवा.
8 जून 2002ला सकाळी 7 वाजता झाडणारी बाईनं सांगितलं की लहान मूल तिथं आज कोणतरी सोडून गेलं आहे म्हणून. आणि मग त्याचा रिपोर्ट पोलीस स्टेशनमध्ये आमच्या सेक्रेटरी साहेबांनी दिला. पुन्हा दवाखान्यामध्ये घेऊन औषधोपचार केले. डॉक्टरांना प्रमाणपत्र दिलं की प्रकृती चांगली आहे. आणि मग पुन्हा मग पोलीस आपापल्या पुढील कारवाई केली.
काय वाटलं मुलीला आज तुम्हाला भेटून? तिच्या भावना काय होत्या?
हा, आज मुलीला तिला आनंद झाला आणि मला तर फ्रान्सहून खास भेटण्यासाठी आले. आणि त्यांचे पूर्ण परिवारही आला, आई वडील ज्यांनी दत्तक घेतलं ते.
या सगळ्या विषयी बोलूयात. उदय नागरगोजे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. उदय, काय अधिकची माहिती मिळते? शोध अजूनही थांबलेला नाहीये तिच्या जन्मदात्यांचा, समाजसेविका तिला मदत करताना दिसतायत.
नक्कीच beed जिल्ह्यात स्त्रीभ्रूण हत्येसारखे प्रकार आपण नेहमी होत असल्याचे पाहिले. यावर आता प्रशासनाने उपाययोजना केल्यानंतर ते थांबले असले तरी जन्मलेल्या मुलीला देखील रस्त्यावर किंवा एखाद्या मंदिरात सोडून जाण्याचे प्रकार घडतच असतात. गेल्या काही दिवसातही असे प्रकार घडले आहेत. असाच प्रकार 2002 मध्ये घडला होता. वैद्यनाथ मंदिराच्या दारात एका टोपलीत एका चिमुरडीला सोडून देण्यात आलं होतं. त्या ठिकाणी असलेले तत्कालीन लेखापाल खिस्ते यांना ही मुलगी दिसली होती आणि त्यांनी याबाबत पोलिसांना कल्पना दिली. त्यानंतर एका संस्थेच्या अनाथालयात ती वाढली, परंतु त्यानंतर फ्रान्समधील एका दाम्पत्याने तिला दत्तक घेतलं होतं. गेले 21 वर्ष ही मुलगी फ्रान्समध्येच राहिली. आता तेथीलच सगळी संस्कृती आणि भाषा ती शिकली असून आता 21 वर्षानंतर ती आपल्या माता-पित्यांचा शोध घेण्यासाठी थेट परळीत दाखल झाली आहे. तिच्या माता-पित्यांना तिने अतिशय आर्त हाक दिली आहे की एकदा मला येऊन भेटा, अशी आर्त हाक दिली आहे. अगदी अश्रू देखील तिला अनावर झाले हे सगळं सांगत असताना. तिला मराठी येत नसली, हिंदी येत नसली तरी देखील तिच्या ज्या बोलण्यातून जी आत्मीयता दिसते आपल्या माता-पित्यांविषयी ती दिसते.
अगदी उदय, हो अगदी उदय, आपणही इतकीच इच्छा करूयात की लवकरात लवकर तिची आणि तिच्या जन्मदात्यांची भेट व्हावी.
आता या तिच्या आव्हानाला.
खूप खूप धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी.